युक्ती फन स्क्वेअर सिनेमा नेरळमधील पहिलं वहिलं मल्टिप्लेक्स थिएटर, नेरळ स्टेशनपासून अगदी 2 मिनिटांच्या अंतरावर. फुल्ली एअर कंडिशन, 2 स्क्रीन्स, एकाच वेळी 150 व्यक्तींसाठी बसण्याची क्षमता, फूड काउंटर आणि तिकीट अगदी माफक दरात. मग आजच युक्ती फन स्क्वेअर सिनेमाला भेट द्या आणि आपल्या जिवलगांसोबत रुपेरी पडद्यावर चित्रपट पाहण्याचा आनंद घ्या. तसंच व्यवसायाकरिता गाळे भाडेतत्वावर अगदी माफक दरात उपलब्ध आहेत. Yukti fun square cinema, Shreeji square mall, Sai Mandir, Peshwai road, Dhamote, Neral येथे. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा. ममदापूर ग्रामपंचायतीमध्ये चालणारा काळा कारभार ग्रामस्थांनी चव्हाट्यावर आणलाय. बिल्डरला ग्रामपंचायतीच्या जॅकवेलच्या मुख्य पाणी पाईपलाईनवरून पाणी कनेक्शन दिल्यानं हा विषय चिघळला गेला. ग्रामपंचायत विभागानं अशी एक ना अनेक मनमानी कामं करून काळा कारभार केल्याचा आरोप होतोय. परंतु बिल्डरला दिलेलं पाण्याचं कनेक्शन प्रकरण मात्र चांगलं चिघळलं असून यावर ग्रामसभेत देखील हा मुद्दा चांगलाच गाजला. कर्जत तालुक्यातील नेरळ विकास संकुलन प्राधिकरणात समाविष्ट असलेली ममदापूर ग्रामपंचायत ही नेरळनंतर दुसरी मोठी ग्रामपंचायत समजली जाते. परंतु गेल्या काही वर्षात ममदापूर ग्रामपंचायत विविध कारणानं चर्चेत राहिली आहे. दरम्यान आता एका बिल्डरला ग्रामपंचायतीनं दिलेलं पाणी कनेक्शन चर्चेत आलंय. कदम या बिल्डरला ग्रामपंचायतीनं थेट ग्रामपंचायतीच्या उल्हास नदीच्या काठी बसवलेल्या पाणीघर येथील जॅकवेलच्या मुख्य पाणी लाईनवरून पाणी कनेक्शन दिलंय. त्यामुळे या लाईनवर 24 तास कदम बिल्डर हे पाणी उचलतायत. ममदापूर ग्रामपंचायत हद्दीत येत असलेल्या पेशवाई दामत रस्ता या ठिकाणी बांधलेल्या बैठीघर चाळीतील नागरिकांना 24 तास पाणी वापरण्यासाठी मिळत असल्यानं ममदापूर स्थानिक रहिवाशी आक्रमक झालेत. ममदापूर ग्रामपंचायतीचे माजी सरपंच पुंडलिक शिनारे, जुबेर पार्टे, दत्ता निरगुडा, कृष्णा शिंगे, जयेद पार्टे, रामदास शिनारे, रुपेश गायकवाड, रोहित कराळे यांच्यासह अनेक ग्रामस्थांनी हा प्रकार उघडकीस आणलाय. फावडा टिकाव घेऊन गावकऱ्यांनी कदम बिल्डरला ग्रामपंचायतीनं दिलेलं पाणी कनेक्शन खोदून हा प्रकार समोर आणून जणू काय पुरावा सादर केलाय. याचे फोटो आणि व्हिडिओ आता समोर आणून हा प्रश्न आज शुक्रवार 31 मे रोजी झालेल्या ग्रामपंचायतीच्या ग्रामसभेत देखील चर्चेला गेला. ममदापूर ग्रामपंचायतीचा कारभार गेले 4 महिने प्रशासक सांभाळत आहे. त्यामुळे प्रशासक अधिकारी लोकरे यांनी ग्रामस्थांना आपण याची पूर्णतः माहिती घेऊन योग्य ती कारवाई करण्यात येईल असा ठराव झालेल्या ग्रामसभेत ग्रामस्थांना आश्वासित केलं.
तर ग्रामसेवक बडे यांनी सांगितलं की हे पाणी कनेक्शन प्रशासक बसण्याच्या अगोदर सत्ताधारी यांनी दिल्याचं म्हटलंय. एकूणच ममदापूर ग्रामपंचायतीचा एक काळा कारभार समोर आला असला तरी असे एक ना अनेक कारभार या ग्रामपंचायतीमधून करण्यात आल्याचा आरोप देखील ग्रामस्थांनी केलाय. लवकरच याबाबत आणखी एक काळा कारभार आम्ही उजेडात आणणार असं प्रसार माध्यमांना दिलेल्या मुलाखतीत ग्रामस्थांनी म्हटलंय. चर्चेत असलेला कदम बिल्डर या बांधकाम व्यावसायिकाचं पाणी कनेक्शन आता कट होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ. हुमेरा फाउंडेशन संचालित शार्विल CBSE school Neral आणि कळंब. दर्जेदार आणि अत्याधुनिक शिक्षण, अनुभवी आणि उच्च शिक्षित शिक्षक वर्ग, अभ्यासासोबतच मुलांसाठी संगीत, नृत्य, कराटे, घोडेसवारी या खेळांची विशेष ट्रेनिंग, प्रवासासाठीही सुविधा उपलब्ध. प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. आजच संपर्क करा 7887858008.